त्यांनी कंठामध्ये नाम भगवंताचं धारण केलं. अशा प्रकारे त्यांनी आपल्या या भगवंताच्या नावानं आपल्याला <clears throat> आश्रय संपादन केला. आणि नामे तरीला वाल्या कोळी, अतिशय पापमय जीवन असलेला जो कोळी होता, तर भगवंताच्या नामाचा आश्रय घेऊन वाल्मिकी ऋषी मध्ये रूपांतर झालं. तर तुकाराम महाराज म्हणायचं, काय मी गुण वर्णू, या तारक विठोबाचे पाय जे आहेत ते भगवंताचे तारक आहेत. म्हणून यामध्ये इथे त्यांनी नाम सारांचेही सार शरणागत यम किंकर. कसे आजही आपली जी श्रद्धा आहे निश्चितच या सर्व गोष्टीमुळे आपल्याला काय मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. तर इथे या दोन श्लोकामध्ये हरिभक्ती विलास मध्ये दोन श्लोक आहेत आणि या श्लोकाचं त्यांनी सांगितलेलं की पद्मपुराणातला आहे, एकाचा काय उल्लेख केलेला नाहीये. तर हे दोन जे श्लोक आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, कोटी गोकोटी दान ग्रहणे खगस्य पर्याग गंगोदक कल्पवास. गोकोटी दानम ग्रहणे खगस्य, खग म्हणजे चंद्र, सूर्य, सूर्यग्रहणाच्या वेळी गोकोटी म्हणजे कोटी गाय दान केल्याचं सूर्यग्रहणाच्या टायमामध्ये सूर्यग्रहण चालत असताना त्यावेळी अनेक अनेक प्रकारचे दान दिले जातात. तर त्यामध्ये जे गाईचं दान ते श्रेष्ठ समजलेलं आहे आणि असं जे दान दिल्यानंतर जे फळ मिळतं, प्रयाग गंगोदक कल्पवास, प्रयागामध्ये आणि गंगा किनारी कल्प, कल्प म्हणजे आपल्या सारखं जीवन नाही, कल्प एक कल्पांती आपण म्हणतो, तसा कल्प आहे. कल्पवर जर राहिलं तरीही जे फळ मिळणार नाही. किंवा यज्ञायुत, युत म्हणजे युतम म्हणजे हे अब्जाच्या पुढची संख्या आहे. तर अब्ज कर्बयुत तुम्ही जर यज्ञ केले किंवा मेरू सुवर्णदानम, मेरू प्रमताप्रमाणे सोन्याचं दान केलं तरीही ते कमीच आहे. गोविंद नामना न कदापि तुल्यम, त्याची भगवंताच्या गोविंदाच्या नावाशी त्याची तुलना करता येत नाही. म्हणून आपल्याला इथे सिद्ध होतं की गोदान असू द्या, कोटीदान असू द्या, ग्रहणामध्ये केलेली तपस्या असू द्या, प्रयागमध्ये केलेलं व्रत असू द्या, किंवा गंगा स्नान केलं असू की धामामध्ये कल्प अनेक वर्षे वास या कशाचाही किंवा अनेक अनेक यज्ञ केले, स्वर्णाचं दान केलं, तरीही त्याची तुलना हरिनामाशी आपण करू शकत नाही. हरिनाम हे त्याच्या पलीकडे आहे, त्याच्यावरून श्रेष्ठ आहे, येथे सिद्ध होतं. त्याच प्रकारचा एक श्लोक पुढचा आहे. गोकोटी दानम ग्रहणे खगस्य पर्याग गंगोदक कल्पवास यज्ञायुतं मेरु सुवर्णदानं गोविंद कीर्तने समम शतांशे. तर सांगितलेलं आहे की सूर्यग्रहणाच्या वेळी करोडो गोदान केलेला असू द्या, प्रिया गंगातटी कल्पवास असू द्या, आयुत यज्ञ केलेले असेल म्हणजे करोडो करोडो यज्ञ करू द्या, किंवा पर्वताप्रमाणे सुवर्ण, हे सर्व गोविंदाच्या नाम कीर्तनाच्या आभासाच्या, म्हणजे कीर्तन नाही नुसता आभास जो आहे शतांशाच्या एका भागा समान पण नाही असं सांगितलेलं आहे. म्हणून नाम साराचेही सार, तर सर्व प्रकारचं <clears throat> कर्त्य, सर्व प्रकारचे यज्ञ, सर्व प्रकारचं दान हे केवळ एक नाम घेतल्याने येतं. म्हणून आपण नामाचा आश्रय घेतला पाहिजे. आणि ते नाम काय सांगितले? उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. तर पुरुषोत्तमाचं नाव घ्याय सांगितलं. आणि नाव काय करतं? तर दुःखाचा संपूर्ण नाश करतं आणि पापाला दूर पळवतं आणि अभय प्रदान करतं. तीन गोष्टी या भगवंताच्या नावामुळे होतात. म्हणून श्रीमद भागवतामध्ये सांगितलेलं आहे, नाम संकीर्तनायस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनम तम नमामि हरिपरम. नाम संकीर्तन यश, ज्यांचं नाम संकीर्तन केल्याने सर्व पाप प्रणाशम, सर्व प्रकारच्या पापाचा नाश होतो. प्रणाम दुःख शमनम, मी त्या दुःख शमन करणाऱ्या भगवंतांना काय करतो? प्रणाम करतो. तम नमामि हरिपरम, ते परम सर्वश्रेष्ठ असे हरिभगवान आहेत, त्यांना मी नमन करतो. आणि पुढच्या श्लोकात सांगितलेले, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जे क्लेश कोण? कृष्णाला नमस्कार, वासुदेवाला नमस्कार, हरीला नमस्कार, परमात्माला नमस्कार, प्रणत क्लेश नाश करणाऱ्या त्या गोविंदाला माझा नमस्कार. असं सर्व प्रकारचे क्लेश नाश करणारे भगवंत आहेत. आणि एवढंच नाही तर महान महान ऋषी, योगी, राजे आणि साधू संतांना सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? एतत् निर्विद्यमानानाम इच्छताम कुतो भयम योगिनाम नर्पनिर्मितम हरेर नामानुकीर्तनम. सुखदेव गोस्वामी राजाला सांगतात, हे राजा, योग्यांनी हा ठाम निर्णय लावून सांगितलेला आहे. काय? हरेर नामानुकीर्तनम एतत् निर्विद्यमान, विद्यमान या स्थितीमध्ये भगवंताच्या नाव हेच सर्व भयापासून मुक्ती आणि सर्व इच्छापूर्ती करणार आहे, म्हणून तू या नावाचा आश्रय घे, असं सुखदेव गोस्वामी राजाला सांगतात. आणि पुढे उत्तम उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. हाच का आता कलियुगामध्ये हा हरे कृष्ण मंत्र सांगितलेला आहे. कलेर्दोषे निधे राजन अस्ति एको महान गुण, कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. पुरुषोत्तमच नाव, कृष्णाचंच नाव का? तर भागवतामध्ये या 91व्या श्लोकामध्ये, 12व्या अध्यायातील तिसऱ्या श्लोक, 12व्या स्कंदातील तिसऱ्या अध्यायातील 51 आणि 52व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. या कलियुगामध्ये अनेक दोष आहेत राजा, परंतु एक महान गुण आहे आणि तो महान गुण काय आहे? कीर्तनादेव, केवळ कीर्तन. कृष्णस्य मुक्त सरंग परम व्रजेत. मुक्त संग आहे, सर्व संग मुक्त होतो मनुष्य आणि परम धामाला घेऊन जाणार आहे ते. त्याच्यानंतर सांगितलं, कृते ध्यायतो विष्णुं त्रेतायामेजितो मखे द्वापारे परिचर्यायाम कलो तद हरिकीर्तनात. आणि म्हणून कलियुगामध्ये हरिकीर्तन सांगितलेलं आहे. सत्ययुगामध्ये ध्यान शक्य होतं, त्रेतायुगामध्ये यज्ञ करणं शक्य होतं, परंतु या युगामध्ये द्वापार युगामध्ये पूजा अर्चा करणं शक्य होतं, परंतु कलियुगामध्ये केवळ हरिकीर्तन सांगितलेलं आहे, दुसरं काही कलो तद हरिकीर्तनात, दुसरं चालणार नाही असं इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून हे जे हरिनाम आहे सर्व साराचं सार आहे. आणि पुढे ते म्हणतात, नाम जपता चंद्र मोली नामे तरी लावाल्या कोली, नाम जपता चंद्रमौली नामे तरी लावाल्या कोली. तर सांगितलं त्यांनी की चंद्रमौली म्हणजे शिवजी हे नाम जप, त्यांनी नामाचा आश्रय घेतला, कारण त्यांच्या कंठामध्ये जे दहा होत होती हरिनामाने ते शमन झालं त्याचं, त्यांनी ते घेतलं. आणि नामे तरी लावाल्या कोळी, जो सतत पापामध्ये गुंतलेला असताना ऋषीने नारद मुनीने त्यांना हरिनाम दिलं आणि त्या हरिनामाचा आश्रय घेऊन त्यांचा वाल्मिकी झाला. अशा प्रकारे नामाची मध्ये सांगताना, कारण की जे वाल्मिक जे शिवजी आहेत ते त्यांच्या पत्नीला सांगतायत, पार्वतीला सांगतायत, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते पार्वतीला असं का सांगतायत? सहस्त्रनाम तत्तुल्यम, कशाच्या तुल्य हजार नाव आहे हो? राम नाम नाम नावाच्या त्याच्या हजार नावाच्या पुढे एकच नाम राम आहे, असं कशा का सांगितलं त्यांनी? हा प्रसंग कुठला आहे? हा प्रसंग असा आहे की एकदा शिवजीला भोजन करायचं होतं आणि पार्वतीला ते चल म्हणत होते. त्यावेळेस पार्वती विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करत होती. आता विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करण्यासाठी थोडाफार वेळ लागतो आणि मग एकदा दोनदा बोलवल्यानंतर तिसऱ्या वेळेस शिवजी महादेव तिला म्हणाले, राम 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 रामेती रामेती रमे, तिचं नाव राम आहे, रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. तर ते म्हणतात, हे वरानने, हे रमे, भगवान प्रभू रामचंद्राचं जे नाव आहे ते 1000 विष्णू सहस्त्र म्हणजे नाव घेत्याच्या तुल्य आहे. जर एकदा राम म्हटलं तर 1000 विष्णू सहस्त्र नाम घेतल्याचं आपल्याला विष्णू सहस्त्र नाव, 1000 नाव विष्णूचे घेतल्याचं फळ मिळतं. म्हणून मी एकदाच राम असं म्हणतो, राम नामाचा मी जप करतो, असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून ते उदाहरण देण्यासाठी तुकाराम महाराज नाम जपता चंद्रमौली आणि पुढे राम नामे तरी लावाल्या कोळी, जो सतत पापामध्ये रत असलेला आणि वैष्णवाना यथा शंभू, सर्व निम्नगानाम यथा गंगा वैष्णवानाम यथा शंभो अच्युत देवानाम यथा अच्युत, असं ज्यावेळेस या भागवत पुराणामध्ये शेवटच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की सर्व वैष्णवामध्ये श्रेष्ठ असणारे शंभू ते रामाचं नाव घेतात, भगवंताच्या नावाचा आश्रय घेतात, श्रेष्ठ वैष्णव. आणि एक कनिष्ठ व्याध जो लुटमार करतो तोही नामाचा आश्रय घेतो आणि तो वाल्मिकी ऋषीमध्ये त्याचं रूपांतर होतं. अशी नामाची महती येथे सांगत असताना तुकाराम महाराजाला सांगायचंय सर्व सारांचाही सार हे हरिनाम आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे वर्णुकाये तारक विठोबाचे पाये, तुका मने वर्णुकाये तारक विठोबाचे पाये. तर काय सांगू म्हणे, हे जे विठोबा जे आहेत, पांडुरंग आहेत, त्यांचे जे पाय आहेत, चरण आहेत, तर हे तारक आहेत, तारण करणारे आहेत, म्हणून त्यांच्या नावाचा तुम्ही आश्रय घ्या असं त्यांना म्हणायचं आहे. तर आपण आजच्या या अभंगामध्ये पाहिलं की नामसारांचे ही सार शरणागत यम किंकर, नामसारांचे ही सार शरणागत यम किंकर, उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम, उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम, नाम जपता चंद्रमौली नामे तरी लावाल्या कोळी, नामे जपता चंद्रमौली नामे तरी लावाल्या कोळी, तुका म्हणे वर्णुकाये तारक विठोबाचे पाये, तुका म्हणे वर्णुकाये तारक विठोबाचे पाये. तर इथे नामाची महती यामध्ये सांगितलेली आहे आणि सर्व पापापासून मुक्त करणारं नाम आहे आपण पाहिलं. त्यानंतर सर्व दान या नामामध्ये आहे. त्यानंतर सर्व तीर्थाचा वास नामामध्ये आहे, कुठे आपल्याला जायची गरज नाही. सर्व प्रकारचे क्लेश, सर्व प्रकारचे पाप हरण करणारं नाम आहे आणि सर्व योग्यांनी या निर्णय लावून टाकलेला आहे, निर्णय दिलेला आहे की हरिनामाचं कीर्तन हेच सर्वांसाठी तारक आहे. म्हणून या कलियुगामध्ये हजारो लाखो जर दोष असले तरी कीर्तन, भगवंताचं कीर्तन जे आहे तर त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही असं इथे सांगितलेलं आहे. आणि सर्व योगामध्ये 3-4 योगामध्ये वेगवेगळी पद्धती होती, परंतु कलियुगामध्ये केवळ हरीचं नाव, हरीचं नाव आणि हरीचं नाव असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून हाच मंत्र का, तर त्यांनी सांगितलंय, तुम्हाला असं शंका येऊ शकते की तिथे पुरुषोत्तमाचं नाव सांगितलं, मग आपण हरे कृष्ण मंत्रच का म्हणायचा? तर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे इति याप्रमाणे षोडशक म्हणजे 16 नामना, 16 नाम आहे त्याच्यामध्ये. कली कल्मषनाशनम, कलीतील दोषांचा नाश करणारे हे 16 नाम आहेत. नात परतरोपाय सर्व वेदेषु दर्शिते, सर्व वेदाचं जर आपण पाहिलं दुसरा कोणताही उपाय या कलियुगासाठी नाही असं सांगितलेलं आहे. आणि पुढे सांगितलेलं आहे अथर्ववेदातच अनंत संहितामध्ये आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे षोडशेतानि नामानि द्वात्रिंशत वर्णकानि च वर्णकानि कलो युगे महामंत्र संमतो जीवतारिणे. तर कलियुगामध्ये सांगितलं षडशेतानि नामानि, षोडशेतानि नामानि म्हणजे 16 ज्याच्यामध्ये नाम आहेत. द्वात्रिंशद वर्णकानि च, ज्यामध्ये 32 वर्ण आहेत. वर्णकानि कलोयुगे महामंत्र, आणि हा कलियुगाचा महामंत्र आहे. संमतो जीवतारिणे, आणि जीवाचं तारण करण्यासाठी हा मंत्र आहे असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर वेळ वेळ आपल्याला झालेला आहे. 1-2 मिनिट कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. ते माझा आवाज कदाचित तुम्हाला येत नसेल किंवा तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाही.
येतोय येतोय प्रभूजी आवाज.
येतोय ना? ठीक आहे. कोणाचा प्रश्न?
कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
तुम्ही सगळे किती माळा जप करता? सगळे 16 माळा जप करता ना? तर आजचा जो अभंग घेतला आपण, तर तो आपली श्रद्धा हरिनामावर, कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा दृढ करण्यासाठी आहे. आपल्याला हरिनाम घेण्यामध्ये कधी कधी रुची उत्पन्न होत नाही, पण कलियुगामध्ये जे व्याधी, ग्रहक्लेश, कुटुंब कल्याण, त्यानंतर पाप, त्यानंतर भय, शोक या सर्व गोष्टीचा नाश करण्यासाठी हरिनाम एकच साधन आहे असं या अभंगामध्ये जरी तुम्हाला दिसलं, सारांचेही सार सांगितलं, पण त्याचं विस्तृत वर्णन जवळजवळ एक 25 श्लोकामध्ये शास्त्रामध्ये करण्यात आलेलं आहे. परंतु आता मी तुम्हाला मोजके श्लोक हरिभक्ती विलास आणि पद्मपुराण श्रीमद भागवतातून घेतले, परंतु हरिनामावर श्रद्धा दृढ होण्यासाठी मी एक 30 श्लोक वेगवेगळ्या पुराणातून काढून ठेवले आहेत आणि त्यामुळे आपण जर त्या श्लोकाचा पाठ केला, ते पाहिलं, तर आपल्याला दिसतं की सर्व शास्त्र जे आहेत, सर्व पंथ आहेत, तर सर्व धार्मिक लोक आहेत, ते हरिनामाशिवाय आणखी कुठल्या गोष्टीला महत्त्व देत नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये पण आपण सर्व घर संसार, तुम्ही विचार करा, आपल्याकडं क्लास अटेंड न करण्यासाठी बहाणे आहेत, जप सकाळचा जप संध्याकाळी करण्यासाठी बहाणे आहेत, किंवा भूक लागली असता किंवा भूक लागली नसता प्रसादाऐवजी हॉटेलमध्ये खाण्यासाठी बहाणे आहेत, किंवा मंदिरात न जाण्यासाठी पाऊस आला, काय काय झालं, असे बहाणे आहेत. परंतु आपल्याकडे हरिनाम घेण्यासाठी काहीच बहाणा नाहीये. त्यामुळे आपल्याला हरिनाम हेच कलियुगामध्ये तारक असताना आपल्याला बऱ्याच वेळेस असं वाटत असतं की आपण धामयात्रा केली किंवा इतर इतर कार्य केले तरी ते हरिनामा समान आहेत असं वाटतं, परंतु हरिनामा समान काहीच नाही. हरिनाम सर्वश्रेष्ठ आहे. बाकीचे जे आहेत त्याची तुलना आपण हरिनामाशी करू शकत नाहीत. तर त्यामुळे आपण प्रयत्न केला पाहिजे इतर गोष्टीला गौण स्थान देऊन मुख्य स्थान भक्तीमध्ये हरिनामाला दिलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.